नमस्कार मंडळी, आता आम्ही आता गोव्याला आहोत. या याचं नाव काय, ब्ल्यू काहीतरी आहे. तर आम्ही तिथं आता रूम घेतला आणि आहोत. आता नाश्ता वगैरे केलेला आहे आम्ही. तर आम्ही निघालो आहे आता कलंगुट बीचवर. तर तुम्हाला दाखवतो कलंगुट बीच आम्ही किती मजा करणार आहोत, किती कोण कोण काय काय किती मजा करतो सर्व दाखवणार आहेत. आमची टीम आहे सर्व. आम्ही सहा जण आता जाणार. आमची गाडी निघाली बघ.
यांची गाडी आहे. गावात दिसली का? पुढे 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 पुढे.
बसा बसा लवकर चला. खुर्ची काढली काय? ही आमची मंडळी बसली बघा गाडीत. ड्रायव्हर बघ जरा इकडं. आता आम्ही बसतोय. आता जवळजवळ किती दीड किलोमीटर आहे इथून कलंगूट.
तसंच नुसतं मोबाईल पण चोरी म्हणून रूम मध्ये कसा कोण
तर आम्ही तिथे चाललोय.
नाही इसारला विसारला ते बिचवली परत.
तर आम्ही आता प्लॅनिंग चेंज केली मित्रांनो. आता आलो आहे आम्ही कलंगूट बीचला चाललो आहे. तर गाडी ते पार्किंगमध्ये लावली, पार्किंगला. चला या लवकर. हा मार्केट बघा इथून सुरुवात. या इकडं या तुम्ही. ह्या आपल्याला फिरायचं असेल इथं गोव्यामध्ये तर या बाईक असतात, रेंटवर देतात या बाईक. हे बघा, रेंटवर घेऊन आपण फिरू शकतो इथं. तर या बाईक आपण रेंटवर घेऊन फिरू शकतो. इथेच होतं कुठेतरी ते.
इकडे.
हॅलो गोवा.
कितीला आहे? हां
भाऊजी, तुम्हाला स्विमिंग पूल हे बघ असलं घ्यायला लागतं.
घ्या मग.
माझी घे साईज.
हे बघ नायलॉन शंभर रुपयाला आहे.
हो गया.
आमची बीचवर जाण्या अगोदर थोडीशी आमची शॉपिंग चालू आहे. हे बघा, आमचे भाऊजी पण बघा टीचर का.
ओके हो.
I love Goa बीचवर.
शर्ट घाला डायरेक्ट, शर्ट काराचं इथंच कारण की फरक पडतो. जे आहे ना बारा आम्ही करून ठेवलेली आहे शॉपिंग.
आमची शॉपिंग झालेली आहे. हे शॉपिंग करतात थोडी होत.
हे लेट आहे, लेट
अरे चला लवकर, लेट हो आपण.
लेट आले मग शॉपिंगला थेट मध्ये आले.
मार्केट भरपूर भरलेलं आहे. तर भाऊजी बघा पूर्ण ड्रेस घेतलेला आहे.
डेढ़ सौ
ब्लॅकमध्ये ट्रॅक घेतला आहे, शॉर्ट आणि टी शर्ट घेतली. आणि इकडे भाऊही पण घेतले टी शर्ट आहे. त्यांची तिकडे खरेदी चालू आहे अजून, तर काही भेटत नाही वाटतं भाऊ ना. <laughs> भाऊ चला लवकर. महेश म्हणजे आपण काय घेत नाही का?
लेट पण थेट
<laughs>
असं म्हणू ना.
तर आमची शॉपिंग झालेली आहे सर्वांची. हे बघा.
पिक्चर मध्ये काम पच्चीस
<laughs> चला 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 चला. तर आता आमची खरेदी झालेली आहे. तर आम्ही आता चाललेलो आहेत बीचवर.
आम्हाला मग घ्या काही एकटे एकटे येता.
तुम्ही पुरे पुरे एक तर मागं पक्का असतं म्हणून देत नाही.
ए थांबा, टेलर लावू, टेलर टेलर लावू.
महेश भाऊना काहीतरी पसंत आले
लो भाऊ थोडं टाईट मध्ये दाखव रे याच्यात.
ना माझे पोटलाय समजून नाही.
ना. ना येईल येईल येईल, बरोबर बरोबर, होल होल होल.
हा बघा मग घाला घाला याच्यावर घाला, टी शर्ट घाला. हे सैल चांगलं वाटतं.
तर आमची दुसरी पण शॉपिंग झालेली आहे.
किती? अडीचशे. हे कितना रे?
शर्ट घेतला आणि एक ट्रॅक घेतला.
तीनशे. ते अडीचशे ना कम करू उसका.
ट्रॅक घेतला ना. हा मग आता पाणी येईल. तर आम्ही निघालो आता बीचकडे जायला. जवळजवळ पाचला पाच मिनटं बाकी आहेत. आम्ही निघतोय. पाणी परत चालू झालं आहे. पाणी पडायची हाला पाणी बघा, भरपूर पाणी आलं आहे आता.
माल मटेरियल आहे सर्व.
भरपूर पाऊस लागलाय आम्हाला. हे बघा, तरी मी पावसामध्ये मोबाईल मोबाईल चालू ठेवलाय. आम्ही आता तसंच चाललोय बघा, पावसामध्ये भिजतच चाललोय.
हो हो इकडे I love you.
I love Goa. Mobile पण झालं तरी व्हिडिओ ना थांबली पाहिजे. <laughs> तर या मोबाईल आता मार्केट बघा, पाऊस भरपूर पडतो बघा, पाऊस चालूच आहे. चला या लवकर लवकर या ना. आपला
आम्ही आलेलो आहे कुठे?
I love Goa बोलायचं की ते बोलायचं? आम्ही काय बोलला सांगा अगोदर.
आम्ही calangute beach ला आलोय, तिथे आम्ही सर्व मजा करणार आहोत.
आणि इथं गरम वाटते होता.
आता आहे बरं आपला या ना, ए नाही रे सूरज, तसं आहे बरं आपला वॉटरप्रूफ मोबाईल, टेन्शन ना.
त्याला
भरपूर गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे ना.
ज्यादा दीडशे रुपयाला
नको आता हे पडाला का असते पडाल.
काय दीडशे रुपये घातला ना.
पाऊस थोडा थोडा कमी झालाय. आम्ही आलो समुद्र किनाऱ्यावर, दाखवतो तुम्हाला.
हो, समुद्र किनारा बघा. चप्पल नव्हता आणला पाहिजे आपण, माहिती आहे का? चप्पल नव्हता आणला पाहिजे.
आणि आता बघाल ना इथे लाटा बघा किती आले बघा समोर. भरपूर हवा पण भरपूर सुटले. पाऊस बंद झाला, पाऊस एकदम थेंब थेंब आहे, पा फक्त हवा आहे. आणि आता इथे बघा किती मजा करतात लोक. बघा भरपूर, हे बघा, हे बघा भरपूर गर्दी आहे. <laughs>
नाही करायचा.
हे बघा चप्पल काढायला लागेल, भरपूर पाणी आहे. लाटा कशा खवलतात बघा समुद्र. जरा मी आता चप्पल काढतो बाहेर, तर चप्पल जायची शक्यता जास्त आहे. एस के भाऊ कुठे गेला? एस के भाऊ कुठे आहेत?
सुरत पहिल्यांदा आलाय वाटतं.
येत राहतो आमच्याकडे.
सूरज, तुला कसं वाटतं आल्याबद्दल? हा, बरं वाटतं का?
औरात जास्ती लिमिट वर अजून लाटा मोठा आहेत.
<laughs> एक तर पोहता नाहीत का?
पोहता येतं पण ते दाखवायचं नसतं, टाइम आल्यावर दाखवायचं असतं.
हो बाबा बाबा, आली हो बाई अंगावर.
इकडे
जाऊ नको आतमध्ये. भरपूर मजा आली आम्हाला. इकडे बघा, ए ए ए इकडे बघा, या तिकडून या, लाटवून या, लाटवून या. आता आल्या लाटा, आल्या लाटवून या ना, लाटवून या, लाटवून या, लाटवून आल्या आले मोठे लाट आले. बाबा लाट. ए ए मोठी आले आता लाट, ए मोठी आले
इथं इथं कोण झालं?
आले बाबा बाबा आले, तिले मोठे आले. अरे मोबाईल परत वाली यार. ए मोठी मोठी आल तेव्हा, मोठी आल तेव्हा असं राहायचं, उभा उभा राहा बघ ते येतील. अरे तो आले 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 आले. ए अरे भाऊ या तुम्ही कुठे बाहेर आहात? ते आता आले बघा. ए
ए चावीला काय होणार ना भिजली तर?
ना ना काय नाही होणार. अरे हा भाऊन द्या, भाऊजीन द्या, भाऊजीन द्या, भाऊजी बाहेर आहेत ना. ए आले, हे बघ किती मजा करतात. आले आले आले. जा इकडं. आता मोठी लाट येईल बघा, मोठी लाट येईल बघा. या आली बघा, आली बघा, आली बघा. ए ए अरे ए मोबाईल जायची बारी. आता मोठे आले, मोठे आले, मोठे आले, लाट लाट मोठे आले. ए अरे नाही राहू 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 दे. पकडून राहा. असा पकडा, असा दोन्ही हाताने पकडा.
ते भरपूर मजा केली आम्ही सर्व. आता बसलोय. मोबाईलचं ते काम नव्हतं करत ॲक्च्युली, पाण्याने ते भिजलेला. तर आता मी मोबाईल जस्ट पूर्ण साफ केला आणि आता परत चालू केला.
माझा हे होता ना, तो खराब झाला ना, तो लास्टला काढायला लागला तो.
आता आम्ही चाललो आहे परत रूमवर. भरपूर एन्जॉय केला, अं, भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे मजा आली ना?
हो, मजा आली.
हो, मजा आली ना रे? ड्रायव्हर पण भरपूर खुश आहे. ड्रायव्हर क्लीनर पुरे बसलेत बघा. <laughs> जम्बो जम्बो.
बाटल्या पण वाचतो.
तर नको त्यांना दाखवून पाहिजे ना.
ते हाय दाखवायचं मग बघितली जाते.
<laughs>
तिकडे जाऊन केला काय सांगा सांगते.
तर आम्ही आता आमच्या रूमवर चाललो आहे. रूमवर गेलो आम्ही, काय तिकडं जर एन्जॉय केला तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर परत आपण भेटू आपल्या रूमवर. तर आम्ही भरपूर मजा केली. तिथे येऊन स्विमिंग पूल होता, तिथे सुद्धा भरपूर मजा केली. आणि आता आम्ही जेवणाच्या कार्यक्रमाच्या मागं लागलेलो आहे. तर आम्ही मटण बनवलं आहे, चिकन बनवलं आहे, आता राईस चालू आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही मच्छी आहे. मच्छी कुठली आहे?
मच्छी करा.
जितारी आहे. दोन किलो जितारी आहे, ती जितारी फ्राय करणार आहोत. आणि परत कालवण करणार आहोत. दुसरा आहे, दुसरं एक मच्छी आहे, तिथं कालवण करणार आहोत. तर सुरमई आहे एक, सुरमईसुद्धा आम्ही कालवण करणार आहोत.
आणि सुरमई आहे, सुरमई.
तर बघा आता हा बघा राईस चालू आहे इथं, यामध्ये मटण झालं आहे आणि इथे हा चिकन झालं आहे बघा, चिकन झालं आहे.
चिकन.
आणि अजून पनीर काजू मसाला ते आणायला गेले. हा राईस तयार होतो आहे.
तर आता सध्या राईस आमचा बनवायचं चालू आहे. आणि मगाशी बीचवर आमचा जरा थोडा प्रॉब्लेम झाला मोबाईलचा, पाऊस पण आलेला तर टच बरोबर होत नव्हता मोबाईलला, त्याच्यामुळे आमची ती शूटिंग घ्यायची राहिली. तुम्हाला जर हा व्लॉग आवडला तर चॅनलला लाईक करा, कमेंट द्या आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चॅ तर हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट द्या. आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय.